नमस्कार, मी विकास मरगणे, VikasNama या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. भूमिपुत्रांची बोळवण जी आहे भाजपने सुरू केली का, राज्य सरकारने सुरू केली का, हाच महत्त्वाचा मुद्दा मी उपस्थित करतोय. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला दिबा पाटील यांचं नाव द्यावं याच मागणीसाठी भूमिपुत्र जे आहेत ते आक्रमक झाले होते. या संदर्भात सह्याद्री अतिथीगृहावर सगळे सर्वपक्षीय बैठक आयोजित करण्यात आली. बैठकीला चव्हाण असतील, मंदा म्हात्रे असतील, गणेश नाईक असतील, संजीव नाईक असतील, दशरथ पाटील असतील, रामशेठ ठाकूर असतील, प्रशांत ठाकूर असतील, महेश बालदी असतील, असे सगळे दिग्गज नेते उपस्थित होते. मग मुख्यमंत्र्यांनी सांगितलं काही तांत्रिक कारण आहे, तीन महिन्यानंतर याच्या सगळ्या गोष्टी किंवा पाटलांचं नाव दिलं, एकच नाव पुढे पाठवलं गेलं असेल, असं सगळं ते पाठवलं गेलं, असं सगळं त्यांनी प्रतिक्रिया वगैरे दिली, माध्यमांशी संवाद साधला. मूळ मुद्दा असा की तीन महिने का सरकारने घोषणा केली गेली पाहिजे ना. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळात दिबा पाटील यांचं नाव दिलं गेलेलं आहे. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळात दिबा पाटलांचंच नाव असेल असं जरी मुख्यमंत्री म्हटले असले तरी मात्र तीन महिने का, तीन महिन्यानंतर विचार का? त्यामुळे प्रकल्पग्रस्तांची जे आहे बोळवण करण्याचं काम भाजपने अर्थात महाविका महा महायुतीने केले का, हाच महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यामुळे नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला मूळ मुद्दा असा आहे की महानगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणुका झाल्यानंतर त्या तीन महिन्यामध्ये निवडणुका होतात. तीन महिन्या आता एकदा मोदींनी उद्घाटन उद्या आठ तारखेला करतायत, थाटामाटामध्ये उद्घाटन सध्या सुरू होणार आहे. त्यामुळे नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळावर लाखो लोकांना नोकऱ्या मिळणार आहेत. सगळ्या टप्प्याचा म्हणजे आपल्या कर्जतचा सुद्धा विकास होणार आहे, कारण तीस पस्तीस चाळीस किलोमीटर आपल्या एअरपोर्ट असेल, डायरेक्ट आपण करंजा डॅम मार्गे किंवा मग पनवेल मार्गे आपण जाऊ शकतो, असं सगळं आहे. त्यामुळे आपला सुद्धा विकास होणार आहे. मूळ मूळ मुद्दा असा आहे की एअरपोर्टमुळे अलिबाग वगैरे सगळ्या लोकांना जवळ आहे. कल्याण डोंबिवली या साईटवरून कल्याण डोंबिवली असेल, शिवडी, सायन, पनवेल या भागातल्या लोकांसाठी, नवी मुंबईकरांसाठी जवळ आहे. पेन बिन सगळे मध्यवर्ती सेंट्रल आहे, बाराशे तेराशे हेक्टरमध्ये आहेत. मूळ मुद्दा असा आहे की नवी मुंबईचे एअरपोर्ट हा महत्त्वाचा मुद्दा आहे. मूळ मुद्दा असा की मग प्रकल्पग्रस्तांनी एवढं आक्रमक भाषणं केली, सगळं केलं, मग तीन महिने का, हाच महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यामुळे कुठेतरी प्रकल्पग्रस्तांची फसवणूक करण्याचा प्रयत्न केला. मग सर्व पक्षांनी काल मुख्यमंत्र्यांनी बोलल्यानंतर बा आम्ही आंदोलन करण्याची स्थगिती दिली. मूळ मुद्दा असा आहे की प्रकल्पग्रस्तांच्या भूमिकेसाठी जे आहेत ते आता रस्त्यावर उतरण्याची गरज आहे. दिबा पाटलांचं नाव लागेलच असं जरी राज्य सरकारने, मुख्यमंत्र्यांनी सांगितलं असतं तर शक्यता फार कमी दिसताना दिसून येत आहे. नवी त्यामुळे डोमेस्टिकला किंवा दिबा पाटलांचं दिलं जावं, आंतरराष्ट्रीयला कदाचित टाटांचं नाव देण्याचा विचार सध्या सुरू झालेला आहे, किंवा अटल बिहारी वाजपेयी असतील किंवा अन्य कुठला भाजपचा संघाचा नेता वगैरे असं देण्याचा विचारही सध्या सुरू झालेला आहे. अशा अनुषंगाने दोन तीन नावं आहेत. मात्र डोमेस्टिकला दिबा पाटलांचं नाव देण्याचा विचार जो आहे भाजपने सुरू केला आहे, भाजपने महायुतीने असं म्हणायला काही हरकत नाही. मूळ मुद्दा असा आहे की मग दिबा पाटलांची नावाला आंतरराष्ट्रीय विमानतळावर आता नाव लागणार का, मग तीन महिन्याची मुदत का, मुख्यमंत्री ठासून सांगितलं का त्यांनी बाबा नवी मुंबई आंतरराष्ट्रीय दिबा पाटला नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ असे मुख्यमंत्री बोललेत का? ते बोललेत आम्ही करू, प्रस्ताव पाठवले. मूळ मुद्दा असा आहे की शेवटी नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ आहे त्या दृष्टीने नाव असावा, असंही मंथन जे आहे सध्या सुरू झालेलं आहे. मूळ मुद्दा असा की या राजकीय नेत्यांनी सुरुवात केली ज्यावेळेला प्रशांत ठाकूर, महेश बालदी, त्यावेळी महाविकास आघाडी सरकार होतं, त्यावेळेला ते सरकार पडलं असं कुणाला वाटलं नव्हतं. मग त्यांनी काय एक मुद्दा चर्चेत आणला, मग दिबा पाटलांचा आंतरराष्ट्रीय विमानतळाचा विचार सुरू झाला. मग आज भाजपच्या दोन आमदारांचं जे आहेत पंचायत झाले दिसून येत आहे. जर दिबा पाटलांचं नाव नाही दिलं, प्रशांत ठाकूर बोलले मी राजीनामा देणार, महेश बोल महेश बालदी सुद्धा आक्रमक होऊ शकतात. मग मूळ मुद्दा असा आहे, आता नावं देणार का? मूळ मुद्दा प्रशांत ठाकूर राजीनामा देणार का? पण निवडणुका तीन महिन्यात होतील. मग निवडणुका झाल्यानंतर मग बाबा दिबा पाटलांपेक्षा मोठं नाव असल्यामुळे आम्ही राजीनामा देऊ शकलो नाही. शेवटी दिबा पाटलांचं एका ठिकाणी नाव दिलं गेलं आणि आंतरराष्ट्रीय पद्धतीत दुसरं नाव दिलं गेलं, शेवटी दिबांचा सन्मान झाला, असे हे सगळे भाजपचे आमदार पदाधिकारी म्हणतील आणि शेवटी तोडगा झागला म्हणतील. दिबा पाटलांचं एका ठिकाणी नाव दिलं किंवा उड्डाण पूल असेल किंवा तिकडून मुंबईवरून पनवेलला नवी मुंबईला उड्डाण आणतात, मोठमोठे उड्डाण आहे, मेट्रो आहे वेगळे, अशा प्रकारे तिकडे नाव देऊन टाकू असाही विचार कदाचित करतील. मग मुद्दा असा आहे की आता या दोन आमदारांची परिस्थिती तीन महिन्यानंतर काय होणार हाच महत्त्वाचा मुद्दा आहे. मूळ मुद्दा असा की भूमिपुत्रांची फसवणूक भाजपने महायुतीने केली का? नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळात दिबांचं नाव लागणार का? मग तीन महिन्यातच का? आताच घोषणा का केली नाही सरकारने? घोषणा केवळ बोलले का, असे बोलले का की नवी मुंबई आंतरराष्ट्रीय दिबा पाटलांचंच असेल असं जरी बोलले असले तर ते किती ठामपणे ते सांगू शकतायत का? मग भाजपाने सेलिब्रेशन त्यावेळेला तिथं केलं का, केलं असतं एवढ्या मोठ्या प्रमाणात. आज नवी मुंबई पनवेलमध्ये फटाके फोडले असते भूमिपुत्रांनी, तसं काही झालंय का? हे सगळे प्रश्न पडलेले आहेत, हे तुम्हा आम्हाला पडलेले आहेत. मग दिबा पाटलांचं नाव लागणार आहे का? हाही महत्त्वाचा मुद्दा आहे. का तिथे ठेकेदारी करण्यासाठी अनेकांची सगळ्यांची लक्ष लागलेले आहेत, सगळ्यांना ठेका पाहिजे, एअरपोर्टचं नाव द्यावं अशी कुणाचीच मानसिकता तिथल्या लोकांमध्ये नाही आहेत. पण आता नाव दिलं गेलं पाहिजे, नाव दिलं गेलं पाहिजे अशा लोकांची काही मानसिकता आहे. हे लोकांच्या प्रतिक्रिया आहेत, हे मी बोलत नाही. लोक जे काय बोलतात हे लोकांमधली काय चर्चा आहे, लोक कशा पद्धतीने व्यक्त होतात हे VikasNama प्लॅटफॉर्म दाखवण्याचा प्रयत्न करतो. मी काही प्रमाणात विश्लेषण करतो, पण लोकांमधलं काय भूमिका आहे, लोकांची चर्चा काय आहे, लोकांना काय अपेक्षित आहे हे सांगण्याचा प्रयत्न विकास मिरगणे करतो, VikasNama करतो आणि VikasNama प्रेक्षकांसाठीच हा चॅनल हे मात्र नक्की. धन्यवाद.